परंतु या संदर्भात मग जे काही शिष्टमंडळ सध्या भेटायला जाणार आहे.
त्यांच्या शिष्टमंडळाशी मला देणं घेणं नाही. मी माझ्या वैयक्तिक मी जेव्हा मतदार यादीचा अभ्यास केला, वाचन केलं, त्याच्यात मला जे दिसून आलं ते मी बोललो.
प्रभागनिहाय ज्या याद्या झालेल्या आहेत त्यामध्ये काही मोठी तफावत बघायला मिळते की काही प्रभागामध्ये 3000 मतदार आहेत तर काही प्रभागांमध्ये 5-5 हजार मतदार आहेत.
हे चुकीचे प्रगणक काही ठिकाणी तोडले, त्याच्यामध्ये आम्ही हायकोर्टात एका प्रकरणामध्ये गेलेलो आहोत. काही तुटले होते ते शासन पातळीवर आम्ही घेतले आणि मग आता सगळ्याच पक्षाचे इच्छुक उमेदवार त्या त्या प्रगणकातले जे जे उमेदवार मतदार तोडले त्याला जोडायचा प्रयत्न ते करून राहिले आणि स्थानिक प्रशासनाने ते केलं पाहिजे.
राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांचं म्हणणं आहे की दिवाळीची खरेदी फक्त हिंदूकडूनच करा.
ते त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं. आम्ही जात पात धर्म हा विषय आमच्याकरता नगण्य असतो आणि त्याच्यामुळे सगळे सण साजरे करताना प्रत्येकाने एकमेकाच्या सणामध्ये सहभागी झालं पाहिजे.